एकतर माझ्या मुलाला जास्त दिवस मूल होत नव्हतं, तर मी म्हटलं गजानन महाराज तुम्हीच आहात, आम्ही दवाखाना काहीच करणार नाही, तुमच्यावरच आम्ही सगळं सोडलं. तर त्यांना मुलगा झाला एक.
तर रामकृष्ण हरी माऊली, आपला परिचय सांगा.
रामकृष्ण हरी माऊली. बळीराम देवबा वसू, राहणार माळिवरा, तालुका जिल्हा हिंगोली. तरी आम्ही या दिंडीचं महत्त्व म्हणजे 23 वर्षापासून श्री क्षेत्र मुंडगाव येथील दिंडी आमच्या इथून जाते. तर हा, 20-21 पासून जाते.
21 21 21.
तरी आम्ही त्यांच्या जेवणा खावण्याची व्यवस्था करतो. तरी आम्हाला त्याच्यात आनंद वाटतो.
आम्हाला या दिंडीमुळे खूपच अनुभव आलेले आहेत. एकतर माझ्या मुलाला जास्त दिवस मूल होत नव्हतं, तर मी म्हटलं गजानन महाराज तुम्हीच आहात, आम्ही दवाखाना काहीच करणार नाही, तुमच्यावरच आम्ही सगळं सोडलं. तर त्यांना मुलगा झाला, 1-1.5 वर्षाचा मुलगा आहे हो. चांगलं झालं, देव म्हणलं मनातली इच्छा पूर्ण करते. तसे आम्ही सेवा पण करत असतो. आम्हाला खूपच अनुभव आलेले आहेत. माझा मोठा मुलगा बोलेल दोन शब्द.
विचारा.
तुमचा परिचय सांगा.
माझं नाव गजानन बळीराम वसू, राहणार माळिवरा, तालुका जिल्हा हिंगोली. तर श्री क्षेत्र मुंडगाव येथील श्री संत गजानन महाराज यांच्या पादुका आहेत.
मुंडगाव.
ते संस्थांची दिंडी 2003 पासून श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर जात असताना आमच्या इथे येते. तर आम्ही या दिंडीची अत्यंत आतुरतेने वाट बघत असतो. जसं की समजा आपल्या इथे एखादा समारंभ आहे, काही आनंद आहे, तो आमच्या या दिंडीमधून आम्हाला भरपूर मिळतो. त्याच्यामुळे आमच्याकडून जेवढं होईल तेवढं आम्ही या दिंडीसाठी करण्याचा दरवर्षी प्रयत्न करतो.
तुम्हाला धन्यवाद आहे. आणि कोणाची बोलायची इच्छा आहे?
हातात राहू दे. हातात.
नमस्कार, जय गजानन, जय गजानन. माझे वडील आणि हे माझी आई, आम्ही दरवर्षी प्रत्येक वर्षी 21 वर्षापासून सलग दिंडीचं म्हणजे अन्नदान, जलदान हे सगळ्या गोष्टी करतो. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की आमच्या गावावरून एकही दिंडी किंवा एकही पालखी उपाशी किंवा खाली पोट कधीच जात नाही. दरवर्षी आमच्या गावातून कित्येक शेकडो लोकांना, लाखो लोकांना अन्नदान होते, जलदान होते. त्या त्या गोष्टीचा फार आनंद वाटते आमच्या गावकऱ्यांना. सगळे सगळे सहकारी, गावातले जेवढे काही गावकरी आहेत वगैरे वगैरे, सगळे सहकार करतात, सगळे सहकार्य करतात, सगळ्या व्यवस्थितपणा ह्या गोष्टी सगळ्या राबतात. त्याच्यामुळे फार छान वाटते, भरपूर आनंद होते. आणि भविष्यात पण येणाऱ्या भविष्यात भरपूर काही गोष्टींच्या जे समजा सुविधा नाहीत, ज्या गोष्टी आता नाही आहेत अवेलेबल आमच्याकडे, त्या आम्ही गोष्टी अवेलेबल करून देऊ. आणि भरपूर भविष्यात म्हणजे ज्या प्रत्येक गोष्टीची सुविधा आपल्या वारकऱ्यांसाठी आणि इतर लोकांसाठी ह्या गोष्टीची व्यवस्था आम्ही करण्याचा प्रयत्न करू, एवढं आमचं सांगणं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला 21 वर्षापासून आता सलग करतोय आम्ही, तर फार आनंद वाटतोय सगळ्यांना. त्याच्यामुळं जास्त असं काही हेच नाही किंवा कुणाचा त्रास आहे किंवा काही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की अन्नदान आहे, त्याच्यामुळं कुठल्याच प्रकारचा काही नाही, खूप छान वाटते, बरं वाटते. आणि प्रत्येक तुम्हाला एक नम्र विनंती आहे की सगळेजण भविष्यात पण आमच्या म्हणजे ज्यांना ज्या वारकऱ्यांना गरज आहे, जे वारकरी अजून आता नवीन दिंडी सुरू झालेली आहे ज्यांची, आणि त्यांना जर समजा असं काही वाटत असेल की बाबा एखाद्या गावात किंवा एखाद्या ह्याच्यात जलदान व्हावं, अन्नदान व्हावं, तरी आमच्या गावकऱ्यांना संपर्क साधून त्यांनी एकदा संपर्क साधावा, म्हणजे जेणेकरून त्यांची पण व्यवस्था होऊन जाईल. आमच्या गावात आता भरपूर जण असे आहेत की जे इच्छुक आहेत दिंड्या म्हणजे जेवण देण्याचे किंवा जलदान देण्याचे किंवा अजून काही गोष्टी, तर त्यांना माझा एकच मेसेज आहे की त्यांनी म्हणजे संपर्क करावा. गावात भरपूर जण असे आहेत की जे घेऊ इच्छितात.
धन्यवाद. हे तुमचा जो विषय आहे हा खूप मोलाचा आणि अतिशय महत्वाचा आहे.
हो. हो.
आजच्या आधुनिक जगतामध्ये काय करायला पाहिजे त्याबद्दल आपण उत्सुक आहात.
बरोबर आहे. हो ना.
पण मला एक असं म्हणायचं आहे की आपण अन्नदान करता, तुमची सुख सुविधा देण्याची खूप इच्छा आहे, तळमळ आहे.
अच्छा. हो. हो.
हे सर्व करत असताना याच्या नेमका उद्देश काय?
उद्देश आता बघा, हे एक कलियुग आहे आणि यात मी म्हणजे एक स्पिरिच्युअल माणूस आहे. मी भलेही शिकलेला पण या गोष्टीवर विश्वास ठेवतो मी बऱ्याचपैकी. त्यामुळे ह्या कशा गोष्टी आहेत ना की आता ह्या गोष्टी अशा नाहीशा होत चालल्यात, पिढ्यान पिढ्या ह्या गोष्टी कुठंतरी आपण दुर्लक्ष करत चाललो, पण या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरज आहे, म्हणजे काळाची गरज आहे. आज जे युथ आहे, आमची जी युथ आहे ना, ते सगळेजण या गोष्टीकडे लक्ष दिलं ना तरच या भविष्यात कुठं ना कुठं ह्या गोष्टी आपल्याला म्हणजे कामी येतील किंवा मग.